कोयना धरणाच्या सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता धरण पायथा विद्युत गृहामधील 2100 क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे कोयना व कृष्णा नदीच्या पाणी पातळीतील वाढ होणार असल्यानं नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजताचे कोयना धरणाचे अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार धरणात 52,834 क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तर धरणातून 42,100 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये एकूण 86.63 TMC म्हणजेच 82.31% पाणीसाठा झालाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून पाणीसाठ्यात सातत्यानं वाढ होत आहे. हवामान विभागानं सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी व रविवारी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट वर्तवलेला आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त एव्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढवण्यात येत आहे.